RS Patil sir.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आजचा विषय आहे की आज असं 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट चला म्हणलं आपल्या गावातल्या शाळेत जाऊ मस्त झेंडावंदन करायला. आणि ही आमची शेजारची मुलं आहे, मग त्यांना पण घेऊन चाललो. म्हणलं चला तुम्हाला पण दाखवतो आमची शाळा कशी आहे आणि मी ज्या शाळेत शिकलो ती शाळा. आणि ही आपली मराठी शाळा, सातवीपर्यंत मी ह्या शाळेत शिकलो. आणि हे बघा इथं हे सगळं मस्त, आम्ही इथे समोरच आमचं वर्ग असायचा, आम्ही पण असंच बसायचो. ते जुन्या आठवणी खूप मस्त ताज्या झाल्यात. ए यार, तुम्हाला नाही गोष्ट नाही मग द्या ना पाड पाडा. कॅप्टन सोडलं का सगळं? सगळं कॅप्टन सोडलं, मग कसं व्हायचं? तर गावातल्या शाळेत झालं झेंडावंदन. आता आम्ही चाललो आमच्या कॉलेजला. तर हा आमचा मित्र आहे, हा आर्मीमध्ये भरती झाला. मग याला तिथं कॉलेजमध्ये बोललो होतं, मग तो म्हणे चला माझ्यासोबत. म्हणलं चला मग कॉलेज पण दाखवतो तुम्हाला कसं होतं. तर जाऊ आपण आपल्या कॉलेजला, माझं कॉलेज पण दाखवतो तुम्हाला. तिथं कार्यक्रम चालू झाला वाटतं, पण तरी आपण जाऊच. तर चला.
श्री दत्ता शिंदे सर यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी आपल्यासमोर सादर होताना.
तसेच इथे माझ्यासोबत मला मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ सहकारी YS Patil यांचा आवाज एक या चांदवडचा नाही तर या पूर्ण SNJTचा आवाज म्हणून ओळखला जातो. RS Patil sir यांचा सुद्धा इथे जोरदार असा आवाज आपल्या सर्वांना इथे ऐकायला मिळतोय. तीन रंगों में खिलता है मेरे देश का झंडा, मेरे देश का गुरूर है यह मेरा तिरंगा, अस्तित्व है हमारा सम्मान, हम झंडे का ऊंचा रखना कर्तव्य है हमारा. आणि याच कर्तव्य पूर्तीसाठी या सर्व NCC चे विद्यार्थी आज आमच्या या SNJTच्या प्रांगणात सज्ज झालेले आहेत.
स्टार्ट.
पहिले वायर वापरायच्या सगळ्या या वापस.
दिया है जान
धन्यवाद.
दिया है.
तर मित्रांनो, आम्हाला थोडं लेट झालं, तर कार्यक्रम संपला आणि जेवढं होतं तेवढं दाखवलं. आणि हा आमचा कॉलेजचा गेट, इथून आपलं कॉलेज चालू होतं. ते मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.